आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस असल्याने सांगली जिल्हा आणि मिरज शहरकडून साजरा करण्यात आला. मिरजेतील सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा नंबर 8मध्ये आज अनाथांचे नाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस केक कापून आणि लहान मुलांना जिलेबी तसेच गोडधोड पदार्थ वाटून साजरा करण्यात आला. तसेच एकनाथ शिंदे यांनी आरोग्य सेवा निधीतून त्यांनी आरोग्य क्षेत्रात एक उल्लेखनीय कामगिरी केल्याने आजपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावापुढे सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी आरोग्यसेवक सम्राट अशी उपाधी लावली आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, सांगली जिल्हा महिला संपर्क प्रमुख सुनीता मोरे, महिला जिल्हा प्रमुख रुक्मिणी अंबिगिरे, मिरज विधानसभा प्रमुख समीर काळबेग, तालुका प्रमुख किरणसिंग राजपूत, मिरज शहर उपप्रमुख सादिक पठाण, मिरज शहर उपप्रमुख सचिन अलकुटे, शहर संघटक सतीश मिळवंकी हे उपस्थित होते.
आजचा दिवस आम्हा शिवसैनिकांसाठी अगदी आनंदमय आहे, कारण आमचे राज्याचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये केलेलं उल्लेखनीय काम बघत आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की साहेबांना यापुढं त्यांच्या नावाच्या पुढे एक उपाधी लावायची आणि ती उपाधी म्हणजे आरोग्य सेवा सम्राट. कारण महाराष्ट्रामध्ये आरोग्य क्षेत्रात एवढं उत्तुंग चांगल्या पद्धतीचं काम करणारं एकमेव नेतृत्व आज या राज्यामध्ये आपण बघतोय. खरं तर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व पदाधिकारी उपस्थित राहून आमचे शहराचे प्रमुख किरण राजपूत यांनी या ठिकाणी सर्व नियोजन लावलं आणि त्या पद्धतीने या सर्व मुलांना आम्ही आनंदमय वाटावं म्हणून गोडधोड खाऊ दिलेला आहे.